ठीक आहे. 16,160 गोळी मथुर निघाले. रोजच्या नीती नियमाप्रमाणे याला थांबवलं पाहिजे. अगं थांबव, ऐ, अगं थांबा,
या बाई लोणचं,
ए लोणचंवाली थांब, ए खवावाली थांब,
गे रे खालचं,
ए अगं थांब ना थांब, ए दूधवाली थांब, ए बासुंदीवाली थांब, ए बोरोवाली थांब,
या दूध, या बाई बोरं,
गे रे पोर.
ए पोर ए. ठीक आहे, आपल्या अंगामध्ये असणारे गुण येणं दाखवल्याशिवाय थांबायला तयार.
या लस्सी.
ए, लस्सी.
अगं बघ ना,
नाही नाही, मला सांग, तिथलं तिथलं चांगली आलीस आणि आता वरा तिथलं घोडं नाचल्यावर नाचायला लागलीस, काय झालं ग?
अगं थेरडे, नाही घेणं ना देणं ना वळख ना पाळख आलं त्याने माझं धरली, सांगी त्याला सोडाय.
हा, तुझं कवा देणं घेणं, बसणं उठणं कवा त्यातल्या त्यात उगच्या उग धरलं, उगच्या उग धरलं
नाही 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 ग, काहीच नाही तर ते उघडं पण नाही. हा
का रे? ए मेल्या पुष्टीची.
होय गं, गेलीस का काय गं म्हातारी तू?
अगं अगं, गड्याची सेवे झाली का काय रे? हे गड्यावर पडायची सवय लागली मुळात झालं.
अगं, अगं,
अरे ए ए
मावशी, अगं भिवू नको ग तू.
सर सर तू माग सर, सर माग तू. काय ए वळू? हा
काय झालं रे? स्तुतीला बोलता येत नाही का?
हा, ही तू चांगली केलीस का?
काय झालं? काय काय झालं?
हा, तिकडे येऊन आता पोरीचा पदर झाला, ही चांगलं आहे का?
मग काय काय झालं काय?
धरेनाच का?
हा,
पण बाय माणसाला कुठं धरायचं हे तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं.
म्हणजे तुला म्हणायचं आहे धरायची जागा चुकीची आहे, मग काय करू म्हणतेस?
लय मोठी चूक केलीस तू. सोड तिचं.
ठीक आहे, सोडलं तिचं, सोडलं ना.
हा, सोडलं का? धर मग.
ही धरायची जागा आहे, ए थेरडे,
काय चावतंय बे तुला? नव ही चावतंय का अंगावर येतंय?
काय आहे?
पदर.
मग पदराचं नाव कधी घ्यायचं का थेरडे?
तुला कळत नाही का?
जवळ जवळ अर्धा तास झाला तुला थांबा थांबा म्हणून हाका मारायला लागलोय आणि माझ्या हाकेचा विचार न करताच पुढे निघालीस.
नाही नाही, मला सांग, बायकाचा मेळा बघून तुझी माग पळायला लागल्या, तुझ्या आई चुकल्या काय?
काय? ए आई चुकली म्हणून पळायला लागलो का?
मग तू का न्याच केलीस
आता मी तुम्हाला थांबा म्हणून हाका मारायला लागलोय का?
का? हा?
म्हणजे याचा अर्थ मी तुला कोणी ओळखलं नाही?
नाही, मला काय म्हणायचं आहे, तुला दही पाहिजे, दूध पाहिजे का माझं ताक पितोस?
हा हा, बघ ताकदही घालू का थेरडे इथं? ए थेरडे, त्याआधी मला सांग, तुम्ही कोण आहात का?
हा हा, आम्ही गवळणी
गवळी म्हणजे बायका.
नाही का?
अगं तुम्ही बायका आहात आलं माझ्या लक्षामध्ये, पण मला सांगा, तुम्ही आज बाजाराला निघालात ते कोणाच्या हुकमाने निघालात का?
आले का? हा हा, कुणाच्या म्हणजे आमच्या नवऱ्याच्या.
शाबास, म्हणजे तुमच्या नवऱ्याच्या हुकमाने निघालात.
होय होय होय.
पण मावशी, तू विचार केली नाहीस, तुझ्या घरामध्ये असणारा तो नवरा, त्याच्या आतमध्ये असणारा तो मी आहे.
काय? हा,
अयो.
त्या आमच्या नवऱ्याला तू व्हायच काय तू आपले हे नाही नाही, काय म्हणते ते?
ए थेरडे, प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मस्वरूपामध्ये वास करतो तोच मी आहे.
हा हा, म्हणजे नेमका कोण तू?
ठीक आहे.
ओळखल्यावानी दिसतोय की मला,
अरे पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत पहा, म्हणजे माझी तुला परिपूर्ण ओळख पटेल.
ए वळख ग वळख.
बघितल्यावानी झालंय मला. काल इसापरात होताच का तू?
असेल कदाचित.
असेल ना, होताच होता होता होता.
ठीक आहे, होतो.
काय तुला सांगायचं पोरीनो, अगं एवढा बिचारा नटला होता म्हणतेस, लय लय नटला होता ग.
काय झालं ग? अगं भैया खरंच का?
आणि काय ते नट काय होता, हे डोक्याला जरीचा सोटा,
काय ए सोटा का फेटा का? हे थेरडे, हा
हा हा फेटा फेटा, हा आता सोन्या चांदीचं मड
मड मड घेऊन फिरायला लागलो काय गावात?
कडक
नव नव ते काय हाता असतोय ते कड, आणि आगात कोट होता होता नाही,
कडक सोन्याचं कडक.
होत ना,
कोटाचं दोन केस फाटलं होतं आहे का नाही?
ते सांगायला लागले काय तर.
हे फाटलं होतं ना, फाटलं होतं, हा फाटलं होतं.
अगं फाटलं होतं. हा
हातात वाकडी काठी होती, मुतात पान रंगलेलं,
शाबास. मुखात पान रंगलेलं थेरडे, कशात पान, कशात पान रंगलेलं?
हा मुखात मुखात नाही नाही मुखामध्ये पान रंगलेलं.
मग मुखात म्हणतीस का मुखात म्हणायला लागली? होत बरोबर आहे.
तुला काय सांगायचं, एवढं नटून असं सारखं बोळा बोळात बोळा बोळात फिरायचं का?
पोळा म्हटलं का ग?
म्हणजे तू मला बघितलंस निश्चय, बरोबर आहे.
बारकी बारकी पोरं सगळी ह्याच्या मागेच.
हा बरोबर आहे.
भैया बारकी मोठी नाही.
होय होय होय, नाही नाही बारकी पोरं.
बरं बरं तर बरं.
अगं पण बिचारा एवढं नटून लय नाराज होता ग.
काय झालं ग?
का ग?
अगं इसापूरची यात्रा होती आणि बिचारा यात्रेत ग, बरी यात्रे दिवशी बिचाऱ्याचा अस्वार मेले.
हा हा, नाही नाही, अस्वल नाही म्हणून फिरायला लागलोय.
मग तू आता हा कोण आहे आम्हाला माहित आहे.
बरोबर आहे.
हा?
मी कोण आहे तुम्हाला सांगितल्याशिवाय तशी ओळख लागणार नाही.
आम्हाला कसं कळणार?
अगं, या झाडाचं जरी पान हलायचं असेल ना, त्या पानाला माझी परवानगी घ्यावी लागते.
हा? हा.
प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मस्वरूपाचा वास करतो, चराचरामध्ये व्यापून प्रत्येक गोष्टीमध्ये मी आहे.
आता ह्यात आहेस का?
त्यात सुद्धा आहे.
ह्याच्यात?
अगं त्यात कशात?
माझ्यात आहे का? माझ्यात आहे का?
प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये मी वास करतोय.
आता इथं आहेस तू?
हाय ना?
ए ए,
ए बघ, तुला तसं कळणार नाही. एक म्हण, सद्गुरू वाचून सापडे ना सुई, सद्गुरू वाचून सापडे ना सुई, धरावे ते पाय आधी आधी. अगं त्या सद्गुरूला शरण गेल्याशिवाय तुला भगवंत कळणार नाही.
पोरीनो, अगे एका गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी सुद्धा स्पष्ट म्हणले,
काय ग?
काय म्हटलंय?
तुका म्हणे सायकल गेली उसात.
काय सांगायला लागले थेरडे? हे बघ, मी तुला असा कोणी कळणार नाही मी सांगितल्याशिवाय. तुझ्या मुलीने एका ओळख उभे राहा. अगं एवढं तुला कळलं नाही? अगं ज्याने तुम्हाला केलं ना तोच मी आहे.
ए काय ग?
सगळ्यांनी केले, तिला केलेस का?
सगळ्यांना केले, तिला सुद्धा केले, तिला सुद्धा केले,
तिला ती मागं उभं राहिल्या तिला केले, तरी म्हणलं तोंड का वाळवून उभं राहिल्या.
तिला सुद्धा केले, ए थेरडे, तिला सुद्धा केले.
तिला केलेस?
काय ग?
मला किती वाजता केलेस?
तुला बरोबर पहाटे 5 वाजता केले, 5 वाजता.
अगं बाई, उजळत आल्यावर
हा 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 हा,
झालं ग?
मला केलेस?
तुला सुद्धा केले.
ए, तुला करताना काय आवाज येत होता का?
कसला ग?
हा, आता तू करायचं नाही दादा, तिने तुझा आवाज आला काय नाही.
नाही नाही, कसला आवाज? काय
हा, तुला आवाज येत होता तेव्हा मी तुला म्हणत होते का आता मला बस?
काय ग? काय काय आता मला वास तुला काय केलं असं वाटलं?
काय केलं
अगं ज्याने तुम्हाला निर्माण केलं तो जगाच्या जगणे निर्माण करता आहे मी.
म्हणजे कोण?
ठीक आहे, मी तुम्हाला असं पद्धतीने सांगणार नाही.
हा?
तुझ्या मुलीने एका वया होईल का म्हणून.
एका लाईनीत उभं आपल्यावर लाईन मारायचं आहे.
ए थेरडे,
लाईनीत उभं राहावं का?
ओळीत उभा राहिल्या, हा जोडा म्हणे.
होय. देवाला जोडा, हात हात जोडा, हात हात.
देवाला जोडा. हाताचं नाव कधी घ्यायचं का? हा जोडली, डोळे मिटा म्हण.
होय. पोरीनो, डोळे झाका पण सावध असा बर का. काय खोट खोट करते तरी मागे. डोळे झाका आपण सावध असा, बेन काय तर खोड करेल नाही का?
ए अगं जर भगवंताला शरण जायचं, अन्यान्य भावानं शरण जायचं, म्हणून हात जोडा डोळे मिटा म्हणजे त्या भगवंताचं दर्शन घ्यायचं आहे.
हा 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 हा.
ठीक आहे, मी सांगतो कसा कोण आहे. ऐक, सांगतो कसा आहे. वसुदेवम सुतम देवम कंसचाणूरमर्दनम.
बुम बुम म्युझिक
आता हे बरम बरम काय आणि म्युझिक द्यायला लागले का तोंडावर? अगं म्युझिक वाली माणसं आहेत ना.
काय काय
वसुदेवम सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे मी जगत गुरु. काय समजलं?
काय समजलं ग?
एक शब्द सुद्धा कळला नाही ना.
मग मान का हलवायला लागली?
त्यातलं मला काय कळलं नाही म्हणून मान हलवली.
बरोबर आहे, तुम्ही अडाणी मताच्या.
आम्हाला ठोकळ भाषा सांग की.
अडाणी मताच्या बायका. कुंजवनी हरी मी चारतो धेनू.
एवढा शब्द कळला बाबा.
मावशी, मला सांग, धेनू म्हणजे काय ग?
हा? धेनू म्हणजे दूध देणार गाढव.
दूध देणारे गाढव.
मग मला माहित आहे.
दूध देणारी गाय.
हा, हा, काय?
कुंजवनी हरी मी चारतो धेनू, नाचती गोपाळ हरी वाजवी वेणू गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री संत.